नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र Govind Ajbe, S T V farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो मित्रांनो, हरभरा बियाणं निवड कशी करायची या. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण हरभरा निवड कशी करायची हे सांगणार आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे संपूर्ण तुम्हाला माहिती भेटून जाईल किंवा तुमचं नुकसान होणार नाही. तर आता सर्वात पहिल्यांदा मी बागायती क्षेत्रासाठी दोन तीन वाहनं सांगणार आहे आणि त्यानंतर जिरायत वाहन जिरायती रानासाठी एक वाहन सांगणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त दुसरे वाहनं सांगणार नाही, त्याच्यामुळं जास्त मोठा व्हिडिओ होणार नाही, थोडे थोडा वेळ लागेल, त्याच्यामुळं हे व्हिडिओ स्किप न करता बघा. तर बागायती पिकासाठी सगळ्यात नंबर एकचं वाहन आहे मित्रांनो, सर्व महाराष्ट्राला माहिती, ते म्हणजे जॅकी ब्याण्णव अठरा. हे चांगल्या पद्धती म्हणजे चांगलं रोग प्रतिकारशक्ती असन, बुरशी रोगाला बळी न पडणारं वाण आहे मित्रांनो, आणि <clears throat> चांगल्या प्रकारे उत्पन्न देणारं वाण आहे. ते म्हणजे आपल्याला एकरी दहा क्विंटलचं ॲव्हरेज सहज देऊन जातं मित्रांनो. त्याच्यामुळं जॅकी ब्याण्णव अठरा सगळ्यात पहिल्यांदा निवड आपली मित्रांनो. मी सुद्धा स्वतः जॅकी ब्याण्णव अठराच पेरतोय मित्रांनो, दुसरा हरभरा पेरीत नाही. आणि त्यानंतर बागायती क्षेत्रासाठी जॅकी ब्याण्णव अठरा नंबर एकला. त्याच्यानंतर मित्रांनो जॅकी ब्याण्णव अठराला मॉडिफाय केलेलं आहे ह्या दोन वर्षामध्ये, ते म्हणजे ए के जी चौदा झिरो दोन. हे मित्रांनो जे जॅकी ब्याण्णव अठरा आहे जर नाही भेटलं तर तुम्ही ए के जी चौदा झिरो दोन हे घेऊ शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो हे झाले दोन वाहन. त्यानंतर आपण काय करू शकता की परभणी चना नंबर सोळा आहे मित्रांनो त्या बॅगचा, तर ते वाण घेऊ शकता मित्रांनो तीन नंबरला. परभणी चना नंबर सोळा आहे त्याला त्या बॅगवर, तर ते एक वाण घेऊ शकता तुम्ही. हे झाले बागायती क्षेत्रासाठी हे तीन वाहनं सगळ्यात नंबर एक वाहन आहेत मित्रांनो. ह्याच्या व्यतिरिक्त बागायती क्षेत्रामध्ये दुसरं वाहन कोणचंही निवडू नका, का की ह्यांनाच मॉडिफाय थोडंफार केलेलं असतं, डागडूग केलेलं असतं, कमी जास्त किंमत. आणि ह्यांचं जे टाईम असतो मित्रांनो, लय झाला नव्वद ते एकशे पाच दिवसाच्या आतमध्ये सगळे हरभरे येत असतात काढायला. तीन महिन्यात ते साडेतीन महिन्यामध्ये हरभरा काढण्यास येत असतं मित्रांनो. ह्याच्यामुळे जास्त काय डिफरन्स नसतोय. हे सांगत कमी दिवसात जास्त दिवसात काय डिफरन्स नसतो, दहा बारा दिवसामध्ये कमी जास्त होत असतंय. तर हे झाले मित्रांनो आपल्याला बागायती क्षेत्रासाठी हे तीन वाण. नंबर एकचं वाण ब्या जॅकी ब्याण्णव अठरा, ए के जी चौदा झिरो दोन हे एक दोन नंबरचं आणि तीन नंबरचं परभणी चना सोळा, हे तीन वाण आहेत मित्रांनो. आणि त्यानंतर आपली कोरडवाहू जी जमीन आहे त्यासाठी सगळ्यात नंबर एक, सगळ्या महाराष्ट्राला माहिती, सगळ्यात नंबर एक वाण मित्रांनो विजय हे वा जर तुमची कोरडवाहू जमीन असन आणि काळी जमीन असन तरच हरभरा पेरा, नाही तर हरभरा पेरू नका मित्रांनो. कारण काय तर आपली मेहनत पैसा वायाला जाऊ नये आणि आपल्याला तोटा त्याच्यातून होऊ नये. त्याच्याकरिता मित्रांनो जर तुमची जमीन काळी असन, वल टिकून राहत असन, पाणी नसन तर तुम्ही विजय हे वाण पेरू शकता. आणि जर एखादं पाणी भेटलं तर जॅकी ब्याण्णव अठरा सगळ्यात नंबर एक येणार वाण आहे. आणि जर हलकी जमीन असेल तर तुमच्याकडं पाण्याची व्यवस्था पाहिजे. आणि पाणी देता येळस मित्रांनो, पाण्याचं लगेच नियोजन सांगून टाकतो तुम्हाला. ते म्हणजे आपल्याला जॅकी ब्याण्णव अठरा असेल किंवा जिरायती क्षेत्राचं किंवा बागायती क्षेत्राचं असेल, पाणी जर द्यायचं असेल तुम्हाला जर स्प्रिंकलर असेल, स्प्रिंकलर सेट असेल तर स्प्रिंकलरनं पाणी देऊ शकता. मग स्प्रिंकलर जर असेल तर तुम्ही सरसंगड दीड फुटावर पेरणी करू शकता. आणि जर दीड फुटा जर तुमच्याकडे स्प्रिंकलर सेट नसन आणि जर दोन नंबरचं ठिबक ठिबक असन तर तीन फुटावर ठिबक पाहिजे, त्याच्यावर दोन लाईन, तर तीन साडेतीन फुटावर जरी असन तर त्याच्यावर दोन लाईन लावता येते ते एका ठिबकच्या नळीवर मित्रांनो. हे झालं दोन म्हणजे पाणी देण्याच्या दोन पद्धती. आणि तीन नंबरची पद्धत मित्रांनो, जर तुमच्याकडं तुषार नसन आणि ठिबक नसन तर तुम्ही काय करा मित्रांनो की सरळ सरळ सरी वरंब्यावर हरभरा पेरू शकता किंवा टोकन करू शकता. म्हणजे तुम्हाला पाणी द्यायला कोणचीही अडचण येणार नाही. कारण काय की हरभऱ्याला जर खत पेरलं मित्रांनो तर पाणी आपल्याला दोन किंवा तीन पाणी देण्याची गरज असते मित्रांनो. काळी जमीन असेल किंवा तुमची लाल जमीन म्हणजे भोरी जमीन जरी असली तरी हरभरा येतं भोरी जमिनीवर पण तुम्हाला पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करावं लागेल ठिबक किंवा तुषारनं, हलक्या जमिनीवर जर हरभरा पेरायचा असेल तर. आणि काळी जमीन असेल तुमच्याकडे पाणी नसेल तर विजय हे वाण पेरा, म्हणजे तुमचं हरभरा हे फेल जाणार नाही. आणि चांगलं वल टिकून राहणार राहणार असेल तरच पेरा किंवा आणि जर वल टिकून ठेवीत नसेल कोरडवाहू जमिनीमध्ये, काळी जमीन व्यवस्थित नसेल तर तुम्ही हरभरा पेरायला टाळा, त्या जागेवर तुम्ही ज्वारी पेरू शकता. ही माहिती कशी वाटली मित्रांनो ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.